शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृष्णा गलांडे आपलं स्वागत करतो शेतकऱ्यांचा सोबत या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग आज आपण जाणून घेऊया पुणे गुलटेकडी मार्केटचे भाजीपाल्याचे कमीत कमी आणि जास्तीत जास्त दर काय आहेत ते.
दोन अकरा दोन हजार पंचवीस वार रविवारचे बाजारभाव. टोमॅटो आठ ते बारा रुपये, कारले दहा ते पंचवीस रुपये, शिमला दहा ते पंचेचाळीस रुपये, दोडका वीस ते तीस रुपये, काकडी दहा ते सत्तावीस रुपये, हिरवी काकडी दहा ते पंचवीस रुपये, वांगी पंधरा ते पस्तीस रुपये, जळगाव वांगे दहा ते बावीस रुपये, भरीत वांगे दहा ते अठ्ठावीस रुपये, मिरची वीस ते तीस रुपये, भोपळा दहा ते वीस रुपये, शेवगा चाळीस ते ऐंशी रुपये, घेवडा पंचवीस ते पन्नास रुपये, भेंडी पंचवीस ते पन्नास रुपये, गवार सत्तर ते शंभर रुपये, फ्लावर दहा ते पंचवीस रुपये, कोबी आठ ते बारा रुपये, बीन्स तीस ते पंचावन्न रुपये, वटाणा एकशे दहा ते एकशे ऐंशी रुपये, डांगर दहा ते बावीस रुपये, बीट पंधरा ते तीस रुपये, ढेमसे दहा ते तीस रुपये, घोसाळे दहा ते पंचवीस रुपये, आले वीस ते पन्नास रुपये, पालक सात ते पंधरा रुपये, कोथिंबीर सात ते चौदा रुपये, मेथी आठ ते पंधरा रुपये, कांदापात पाच ते बारा रुपये, स्वीटकॉर्न आठ ते चौदा रुपये, भगवा झेंडू दहा ते पंचवीस रुपये, पिवळा झेंडू दहा ते तीस रुपये, डाळिंब एक्सपोर्ट एकशे तीस ते अडीचशे रुपये, पेरू पाच ते पंधरा रुपये, कलिंगड पाच ते चोवीस रुपये, पपई पाच ते सोळा रुपये, खरबूज दहा ते तीस रुपये, चिकू दहा ते पंचावन्न रुपये, मोसंबी दहा ते पंचवीस रुपये, संत्री दहा ते सत्तर रुपये, सीताफळ पाच ते सोळा रुपये, ड्रॅगन फ्रूट पंचवीस ते एकशे तीस रुपये.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करून त्यांची मदत करा. तसेच आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा.